Hello guys, welcome back to my YouTube channel and happy Independence Day. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या डेली व्लॉगमध्ये. आज मी तुम्हाला दाखवते आमच्या ऑफिसमध्ये कसं केलं जातं सेलिब्रेशन इंडिपेंडन्स डेचं, बघू शकता. आणि ही आहे आमची मार्केटिंग टीम, आमची Raveena ma'am, Deepali ma'am, Arya ma'am, Sara ma'am आणि आमचे मॅनेजर रुपेश सर आहेत. बघू शकता तुम्ही. आम्ही आता सगळेजण रेस्टॉरंटमध्ये नाश्ता करायला चाललेली आहे ना. ह्या आमच्या खादीच्या बकऱ्या, या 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 बघा काहीच कशा खातान या. <laughs> मी पहिली फोटो काढेल दीपालीनं, मग खाईल बस ना. बघू शकता खाऊन बिऊन झालेलं ना. मी आता कामाला लागतं, आता सिरियसली काम करायचं आपल्याला, हं? जास्त मस्ती बिस्ती करायची नाही, जस्ट काम करायचं. बघू शकता आता मी काम करायला स्टार्ट केलेलं आहे. मी तुमच्याशी बोलते, मी काय काम करू काय नको ते. इकडं आपली बॅग ठेवू ठेवू आपण, एक इकडं फोल्डर ठेवू. बघू शकता आमच्या इकडं कस आज सेलिब्रेशन आहे. सगळा सेलिब्रेशन झाल्यानंतर कृष्ण जन्माष्टमीचा आम्ही आमच्या इकडं फेस्टिवल साजरा करत आहेत, हे बघू शकता न. ह्या पोऱ्याला बघा, यो इकडं मस्त किसना बनून आलेला ह. हा बघा दिसला ना. हम्म. ना आमचं रुपेश सर संध्याकाळी घरी जाताना सरांजवळ गेलो, सर आम्हाला उद्या सुट्टी पाहिजे म्हणजे पाहिजे. पोरी दंगा करतात पण सर का सुट्टी देवाला मानत नाही. आता बघू आपण सर सुट्टी, सर बोलतात पहिले साक्षी तू घरा जा मग तुला सुट्टी देईन मी. पण मी काय घरा जायला मानत नाही. मी निघलेली आहे, सरांनी सुट्टी दिली आहे. मी आता बसमध्ये पोचलेली आहे, मी आता घरी जाते. बाय बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.